नाही, एकतर गणरायाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया. आगमन गणरायाचं आज होतं आहे आणि गणरायाला हीच प्रार्थना करू की आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जनतेला वेगवेगळ्या अडचणीला, अन्यायाला सामोरं जावं लागतं आहे, शेतकऱ्यावर मोठं संकट कोसळलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये मला वाटतं सरकार तर काही करू शकत नाही, परंतु परमेश्वरानेच या गणरायानेच काहीतरी करावं अशा प्रकारचं गणरायाला साकडं घालूया.
बरं, राज्यात एक विघ्न आलेलं आहे, पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे विघ्न हरताना कुठेतरी विघ्न हरण्याची बुद्धी कुणाला द्यावा असं वाटतं तुम्हाला?
बुद्धी कोणाला द्यायची गरजच नाही. आज आपण म्हणतो विघ्न हरताय सरकार कुच कामी आहे, खरं तर हेच विघ्न निर्माण करत आहे. अनेक अनेक विघ्न तर सरकार निर्मित आहेत. ठीक आहे, निसर्ग निर्मित जे विघ्न आहे हे सुद्धा दूर करण्याची शक्ती गणरायाने मला असं वाटतं जनतेला द्यावी.